गेल्या 50 वर्षापासून हे नगर परिषद आमच्या पाटील परिवाराकडे होतं आणि आजपर्यंत जो विकास झाला, मूलभूत सुविधा जे प्राप्त झालेत लोकांना, हे परिपूर्ण आम्ही देत आलो आहे आणि भविष्यातही ह्याच्यापेक्षाही जास्त प्रगतिशील मुरुम दिसावं या उद्देशानं आम्ही हे इलेक्शन लढतो. मी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून.
पाटील विरुद्ध सर्व पक्ष एकत्र हे पूर्वीपासूनच प्रथा, विरोधकांना आव्हान समजत नाही. बापूराव पाटील. मुरुम, तारीख 27. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण धाराशिव जिल्ह्याचं लक्ष मुरुम नगर परिषदेकडे लागले आहे आणि त्याला कारणही तसे आहे. माजी मंत्री तथा भाजप लातूर ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बसवराज पाटील यांचे बंधू बापूराव पाटील मुरुम नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक मैदानात उतरले आहेत. 50 वर्षापासून पाटील परिवाराने विकासाची कास धरून मुरुम शहराची सेवा केली आहे. यापुढेही भरघोस विकास कामे करण्यासाठी मी निवडणूक मैदानात उतरलो आहे, असे मत बापूराव पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केले. विरोधकांच्या आव्हानाकडे कसे पाहता या प्रश्नाला उत्तर देताना पाटील म्हणाले, मी ते आव्हान समजत नाही, कारण आव्हान समजण्यासारखे विरोधक नाहीत. सर्व पक्ष तुमच्या विरोधात आहेत या प्रश्नाला उत्तर देताना पाटील म्हणाले, ही मुरुम शहराची पूर्वीपासूनची प्रथा आहे. पाटील परिवार विरुद्ध सर्व पक्ष असे निवडणूक होत असतात. पुढील व्हिजन काय असणार? भविष्यात वाढत्या शहरीकरणामुळे उच्च दाबाचे पाणी पुरवठा, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नगर परिषद अंतर्गत स्पर्धा परीक्षेचे अभ्यासिका, बेनीतुरा मध्यम प्रकल्प तलावा शेजारी पर्यटन स्थळ यासह विविध विकासात्मक धोरण राबविणार असल्याचे सांगितले. निवडणुकीत कितपत यश मिळणार? निवडणुकीत 21च्या 21 उमेदवार निवडून येणार, 100% यश भाजपालाच मिळणार असे विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केले.
गेल्या 50 वर्षापासून हे नगर परिषद आमच्या पाटील परिवाराकडे होतं आणि आजपर्यंत जो विकास झाला, मूलभूत सुविधा जे प्राप्त झालेत लोकांना, हे परिपूर्ण आम्ही देत आलो आहे आणि भविष्यातही ह्याच्यापेक्षाही जास्त प्रगतिशील मुरुम दिसावं या उद्देशानं आम्ही हे इलेक्शन लढतो. मी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून.
महायुतीचे राज्यभरात यश मिळाले, मात्र या ठिकाणी महायुती कुठल्या बाकी जे पक्ष आहेत त्यासोबत नाही.
वरून पक्षाचे आदेश होते की महायुती करा म्हणून आणि स्थानिक लेवलवर आपलं त्यांच्याबरोबर सगळं जुळवून घ्या म्हणून, पण इथं जागा वाटपमध्ये थोडं बहुत हे होतं, ते न झाल्यामुळं स्वतंत्र लढत आहे. 21च्या 21 उमेदवार भाजपचेच आहेत.
विजयाची खात्री आहे?
100% विजयाची खात्री आहे, 21च्या 21 येतील.
50 वर्षापासून पाटील कुटुंबाच्या आहे आता तुम्ही सांगितलं.
हो.
कुठल्या गोष्टी अशा आहेत की त्या करायच्या बाकी आहेत, त्या आपण करू शकलो नाही असं वाटतं?
नाही, प्रत्येक वेळेस आम्ही करतच आलोय आणि आता गरजानुसार पुढील भविष्यातल्या ज्या गरजा आहेत युवकांसाठी, मग लायब्ररी असेल की ज्याच्यातून ते बाहेरगावी जाऊन MPC UPC साठी जे मोठ्या प्रमाणात त्यांचा खर्च होत आहे ते आपल्या गावात उपलब्ध करून द्यावं, नगर परिषद मार्फत एक लायब्ररीतून ते उपलब्ध व्हावं या उद्देशानं. दुसरी गोष्ट, आमच्या इथे एक तळं आहे बेनीतुरा प्रोजेक्ट म्हणून, त्याच्यातून पर्यटन स्थळ स्थापन करून म्हणजे मुलांना आणि पालकांना फिरण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावं हे माझा उद्देश आहे.
तुमच्या विरोधात मशाल चिन्हावर उमेदवार उभा आहे, मात्र पहिल्यांदाच इथं शिवसेनेचाही पाठिंबा त्याला आहे. कसं पाहताय आव्हान किंवा ह्या युतीकडे कसं पाहताय?
नाही, मी आव्हानच समजत नाही, कारण तो हा माझा एक विरोधक पॉवरफुल असेल असं मला वाटत.
मात्र दोन्ही शिवसेना एकत्र आल्या.
नाही, आमच्या इथे एक प्रथा आहे, पाटील वर्सेस सर्व पक्ष पूर्वी झालेले आहेत, त्याच्यामुळं तो मी विरोधक आहे या नात्याने त्यांना समजू शकतो.